भर मैदानात पंचांची कॉलर धरली,
प्रशासन विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
पंचांना लाथ घातली. महाराष्ट्र केसरी स्पर्धेला लागलं गालबोट. मॅटवरची फायनल चांगलीच रंगली, पण ती म्हणजे या दिवशी झालेल्या राड्यावरून.
तिथे गडबड करू नका, गर्दी करू नका.
तर नेमका मॅटर काय झाला हे जाणून घेऊया आजच्या भागात. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. यंदाची महाराष्ट्र केसरी स्पर्धा ही अहिल्यानगरमध्ये पार पडली. यात मॅट विभागातून शिवराज राक्षे आणि पृथ्वीराज मोहोळ हे फायनलला पोहोचले होते. याच मॅचवरून ठरणार होतं की महाराष्ट्र केसरीच्या किताबासाठी कोण पुढे जाणार, म्हणून ही लढत खरंच रंगणार होती. कुस्ती सुरू असताना दोघांमध्ये झटापट झाली. पृथ्वीराज अग्रेसिव्ह होऊन खेळत होता, त्याने शिवराजला खाली पाडलं आणि काही सेकंदातच पंचांनी कुस्तीचा निकाल दिला. यात शिवराज राक्षे चितपट झाला म्हणून घोषित करण्यात आलं. आणि पंचांच्या या निर्णयावरून वाद झाला. शिवराज राक्षेने असा आक्षेप घेतला की त्याचे दोन्ही खांदे जमिनीला समांतर नव्हते, त्याची पाठ टेकलीच नव्हती, तर पंचांनी चितपट झाला असा निर्णय कशाच्या आधारावर दिला?
म्हणून पैलवानाला सूचना देत आहेत. डाग लावायचा प्रयत्न.
नियमानुसार खेळाडूचे दोन्ही खांदे जमिनीला समांतर असतील तर तो चितपट झाला म्हणून घोषित करण्यात येतं. पण या प्रकारचा निकाल देताना पंच पाठीखाली हात घालून बघतात. चितपट झाल्याचा निकाल हा विचार विनिमय करून काहीसा थांबून दिला जातो. आता हा निकाल दिल्यानंतर शिवराज राक्षेने व्हिडिओ रिव्ह्यूची मागणी केली. शिवराजचे सहकारी आणि मल्लांनी देखील तशीच मागणी लावून धरली होती. त्यामुळे शिवराजने पंचांशी हुज्जत घातली.
त्यावेळेस कुस्तीचा निकाल दिला जातो. विशाल बनकर सोलापूर.
यावेळी पंच हे स्टेजच्या खालच्या बाजूला होते, तर शिवराज हा मॅटच्या वर होता. यावेळी शिवराजने पंचांची कॉलर धरली आणि त्यानंतर त्यांना लाथ घातली. या गोष्टीनंतर पोलिसांनी मध्यस्थी करत शिवराजला मॅटवरून खाली उतरवलं. बऱ्याच वेळाने पंचांचा निर्णय हा अंतिम असल्याचं सांगण्यात आलं आणि शिवराजच्या कृत्याचा निषेध व्यक्त केला गेला. या सर्व घटनेनंतर शिवराजने माध्यमांशी बोलताना, मला हा निर्णय मान्य नाही, कुस्तीमध्ये दोन्ही खांदे जर टेकले असतील तर हार मानण्यात येते, मला रिव्ह्यू दाखवा, माझे दोन्ही खांदे जर टेकले असतील तर मी हार मानायला तयार आहे. मी जेव्हा दाद मागायला गेलो तेव्हा मला शिवीगाळ झाला, म्हणून मी रागाच्या भरात हा टोकाचा निर्णय घेतला. मी इतकी मागणी करून सुद्धा व्हिडिओ दाखवला नाही, पंचांनी माझ्यावरती अन्याय केला अशी भावना व्यक्त केली.
हे अन्याय करतात पंचांना काय, पंचाचं एक तरी पोरगा आहे का नीट? जर त्यांची जर खरी जर त्यांनी जर दाखवलं असतं जर त्यांनी जर.
पंचांना लात मारल्यामुळे पंचांनी शिवराजवर कारवाईची मागणी केली आणि त्यानंतर कुस्तीगीर परिषदेच्या बैठकीत शिवराजला 3 वर्षासाठी निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला. यावर शिवराजने न्याय मिळवण्यासाठी आपण कोर्टात देखील जाणार असल्याचं सांगितलं. शिवराजच्या आईने देखील महाराष्ट्र केसरी स्पर्धेत फिक्सिंग होते, जसं शिवराजचं निलंबन केलं तसं पंचांचं देखील करावं अशी मागणी सुद्धा केली.
ज्यांनी माझ्या पोरावर जास्त अन्याय केला ना, त्याचं खोट्याचं काहीतरी खोटं होणार आहे. बघा तुम्ही, नसेल तर काय होते ते.
माजी महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी देखील या निर्णयावरती प्रतिक्रिया व्यक्त केली. पृथ्वीराज मोहोळची यात काहीच चूक नाही, पण शिवराज राक्षेने पंचांना गोळ्या घालायला हव्या होत्या असं विधान त्यांनी केलं.
शिवराजने खरं असल्या आज त्याच्यावर जो अन्याय झालाय त्या पंचाला गोळ्या घातल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
कित्येक कुस्ती शौकीनांनी शिवराजवर अन्याय झाल्याच्या भावना व्यक्त केल्या. रणधीर सिंग पोंगल यांनी तर थेट आवाहन केलं की आंतरराष्ट्रीय संस्थांनी जर शिवराज राक्षेचा पराभव मान्य केला तर 1 कोटी रुपयाचं बक्षीस देईल.
1 करोड़ की शर्त है, आप WFI को भेजो, फिला को भेजो.
बाकी तुम्हाला काय वाटतं, शिवराज राक्षेवर आणि महेंद्र गायकवाडवरती खरंच अन्याय झालाय का? पंचांनी हा निकाल थांबून द्यायला हवा होता का? शिवराजने उचललेलं पाऊल खरंच योग्य होतं का? या गोष्टी आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.